मनाचे वैभव. एके दिवशी भगवान बुद्धांचे दोन शिष्य त्यांना भेटायला निघाले होते. तो एक संपूर्ण दिवसाचा प्रवास होता. चालत असताना वाटेत त्यांना एक नदी भेटली. त्यांनी पाहिले की एक स्त्री त्या नदीत बुडत होती. बौद्ध भिक्षूंसाठी स्त्रीला स्पर्श करणे निषिद्ध मानले जाते. अशा परिस्थितीत काय करावे? त्या दोन भिक्षूंपैकी एक म्हणाला, आपण धर्माच्या मर्यादा पाळल्या पाहिजेत. स्त्री बुडत आहे, तिला बुडू द्या, आपल्याला काय फरक पडतो? पण दुसरा साधू खूप दयाळू होता. तो म्हणाला, आपण इथे असताना जर कोणी अशा प्रकारे मरले तर मी ते सहन करू शकत नाही. असे म्हणत त्याने पाण्यात उडी मारली आणि बुडणाऱ्या महिलेला पकडले. काही वेळाने त्याने तिला आपल्या खांद्यावर आधार दिला आणि किनाऱ्यावर आणले. दुसऱ्या भिक्षूने त्याला कडक शब्दांत फटकारले आणि वाटेत तो सांगत राहिला की तो जाऊन तथागतांना सांगेल की आज तू शिष्टाचाराचे उल्लंघन करून मोठे पाप केले आहेस. जेव्हा ते दोघेही बुद्धांकडे पोहोचले तेव्हा दुसऱ्या भिक्षूने एकाच दमात संपूर्ण कहाणी सांगितली. भंते, मी त्याला अनेक वेळा थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने ऐकले नाही. त्याने खूप मोठे पाप केले आहे. बुद्धांनी त्याचे लक्षपूर्वक ऐकले आणि मग विचारले, या भिक्षूला त्या महिलेला खांद्यावर घेऊन बाहेर काढण्यासाठी किती वेळ लागला असता? कमीत कमी 15 मिनिटे लागली असतील. चांगले. बुद्धांनी विचारले, या घटनेनंतर तुम्हाला इथे येण्यास किती वेळ लागला? साधूने गणना केली आणि उत्तर दिले, सुमारे 6 तास. बुद्ध म्हणाले, भल्या माणसा, या बिचाऱ्या माणसाने त्या महिलेला फक्त 15 मिनिटे आपल्या खांद्यावर ठेवले, पण तू तिला 6 तासांपासून तुझ्या मनात ठेवत आहेस. मला सांग, या दोघांमध्ये मोठा पापी कोण आहे? तो बिचारा साधू निशब्द राहिला. त्याला समजले की मनाला खूप महत्त्व आहे.